श्रावण महिना चालू झालेला आहे. श्रावण महिना हा अत्यंत पवित्र महिना आहे. या महिन्यामध्ये महादेवांचं देवतत्व हजारो पटीने जागृत असतं. ते सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या पृथ्वी तलावरती वावरत असतात. श्रावण महिन्यामध्ये सर्व व्यक्ती सेवा, उपवास, पारायण, व्रत हे सर्व करत असतात आणि पुण्यफळ प्राप्त करत असतात, कारण हा अतिशय पवित्र महिना आहे. या महिन्यामध्ये आपण कुठलीही सेवा करतो, कुठलंही पारायण करतो, कुठलंही उपवास करतो तर त्याचं पूर्ण फळ आपल्याला प्राप्त होत असतं. तर आज आपण या व्हिडिओमध्ये नवनाथ पारायणाविषयीची सर्व माहिती जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. नवनाथ पारायण हे तुम्ही तीन दिवसीय, पाच दिवसीय, सात दिवसीय, नऊ दिवसीय अशा पद्धतीने करू शकता, पण जास्त लोड न घेता तुम्ही नऊ दिवसांचं नवनाथ पारायण करावं. नवनाथ पारायणामध्ये नऊ दिवसांच्या पारायणाला विशेष महत्त्व असतं.
नवनाथ पारायण करण्यासाठी आपल्याकडे नवनाथ हा ग्रंथ असणं गरजेचं आहे. या ग्रंथामध्ये एकूण चाळीस अध्याय आहेत. तुम्ही नऊ दिवसांचं पारायण करणार असाल तर पहिल्या दिवशी तुम्ही सहा अध्याय, दुसऱ्या दिवशी पाच अध्याय, तिसऱ्या दिवशी पाच अध्याय, चौथ्या दिवशी पाच अध्याय, पाचव्या दिवशी पाच अध्याय, सहाव्या दिवशी पाच अध्याय, सातव्या दिवशी चार अध्याय, आठव्या दिवशी तीन अध्याय आणि नवव्या दिवशी दोन अध्यायांचं पठण करायचं आहे.
नवनाथ पारायण हे तुम्ही कुठल्याही दिवशी सुरू करू शकता, कारण श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवस हा त्यातल्या त्यात विशेष दिवस असतो. त्यामुळे कोणत्याही दिवशी तुम्ही नवनाथ पारायणाला सुरुवात करू शकता. तुम्हाला पहिल्या दिवशी नवनाथ पारायणाचा संकल्प घ्यायचा आहे. संकल्प कसा घ्यावा हेही तुम्हाला माहिती आहे. उजव्या हातामध्ये एक फूल घ्या, हळदी कुंकू घ्या, अक्षता घ्या, पळीभर पाणी घ्या, तुमचं नाव सांगा, गोत्र सांगा. गोत्र माहिती नसेल तर काश्यप बोला. तुम्ही कुठे राहता, तुम्ही कुठल्या इच्छेसाठी नवनाथ पारायण करत आहात ते सगळं तुम्हाला नवनाथ महाराजांना सांगायचं आहे. हा झाला तुमचा संकल्प. त्यानंतर तुम्हाला पूजा मांडायची आहे. तुम्ही जिथे पूजा मांडणार आहात ती जागा स्वच्छ करून घ्या, आपलं घर स्वच्छ करून घ्यायचं आहे. एक चौरंग मांडा, त्या चौरंगावरती तुम्ही लाल, गुलाबी किंवा पिवळ्या कलरचं वस्त्र अंथरायचं आहे. सर्वात आधी तुम्हाला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण अग्निदेवतेच्या साक्षीने आपल्याला सेवा आणि पारायणाची सुरुवात करायची असते. दिवा लावल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू, अक्षता, फूल अर्पण करून घ्या. त्यानंतर ताम्हणामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती घ्या. गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर सुपारी स्वरूपात बाप्पांचं तुम्हाला स्थापन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पाण्याने गणपती बाप्पांना अभिषेक करायचा आहे. ओम गम गणपतये नमः हा मंत्र म्हणत तुम्हाला गणपती बाप्पांना पाण्याने अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर तांदळाची रास करून गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन करायची आहे. त्यानंतर दत्त महाराजांचा फोटो घ्या, तो स्वच्छ पुसून तिथे तुम्ही स्थापन करा आणि तुम्हाला कलश स्थापनाही करायची आहे. तुम्ही तांब्याचा तांब्या घ्या, तो स्वच्छ घासून तुम्हाला घ्यायचा आहे, स्वच्छ क्लीन करून घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्ही स्वच्छ पाणी भरा, हळदी टाका, कुंकू, अक्षता, एक रुपयाचं नाणं, त्याचप्रमाणे एक सुपारी, हळकुंड आणि एक फूल टाकायचं आहे. त्यावरती नागिनीची पाच पाने किंवा मग आंब्याचा डहाळा ठेवून तुम्हाला त्याच्यावरती एक नारळ ठेवायचा आहे. त्या नारळाची शेंडी वरच्या साईडला येईल अशा पद्धतीने तुम्हाला तो तांब्या म्हणजेच आपल्याला कलश स्थापना करायची आहे. त्या कलशावरती स्वस्तिक काढून घ्या.
कडेने पाच लाईन खालून वरती अशा प्रकारे हळदी कुंकवाने काढून घ्यायच्या आहेत. ही झाली आपली कलश स्थापना. कलश स्थापनेच्या खाली तुम्हाला तांदळाची रास करायची आहे आणि त्याच्यावरती कलश ठेवायचा आहे. तिथे जर जागा असेल तर तिथेच तुम्ही नवनाथ ग्रंथ ठेवा किंवा खाली एक पाट घ्या, त्या पाटावरती एक वस्त्र अंथरा आणि तिथे तुम्ही नवनाथ हा ग्रंथ ठेवायचा आहे. इमेजमध्ये तुम्ही पाहू शकता. त्यानंतर हा नवनाथ ग्रंथाची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. मग संपूर्ण पूजेला तुम्ही हळदी कुंकू, अक्षता, अष्टगंध अर्पण करायचा आहे. तुमच्याकडे जर भस्म असेल तर ते भस्म तुम्ही अर्पण करू शकता. अक्षता वाहा, फुले अर्पण करा, धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. ही झाली आपली पूजा मांडणी. त्याचप्रमाणे तिथे नवनाथ महाराजांसाठी एका छोट्या कलशामध्ये पाणी ठेवा, ते झाकून ठेवा. नैवेद्य म्हणून तुम्ही सकाळ संध्याकाळी जे काही बनवाल त्याचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता किंवा मग तुम्ही खडी साखर, दूध दूध साखर असेल, फळांचा नैवेद्यसुद्धा दाखवू शकता. पूजा मांडणी करून झाल्यानंतर संकल्प घ्या. संकल्प केल्यानंतर तुम्हाला वाचन करायला बसायचं आहे आणि त्यासाठी तुम्हाला आसन घेऊन बसायचं आहे. एकदा वाचायला बसलं की मध्ये कोणाशी बोलायचं नाहीये, वाचन पूर्ण झाल्याशिवाय उठायचं नाहीये. अध्याय पठण करून झाल्यानंतर तुम्हाला सर्वात आधी गणपती बाप्पांची आरती करायची आहे, दत्त महाराजांची आरती करायची आहे आणि नवनाथ महाराजांची आरती जी की त्या ग्रंथामध्ये सगळ्यात लास्टला दिलेली आहे ती सुद्धा तुम्हाला करायची आहे. आरती करून झाल्यानंतर नमस्कार करा आणि मग तुम्ही उठायचं आहे.
नवनाथ पारायण हे जेव्हा पुरुष करतात तेव्हा त्यांनी सोवळं घालूनच हे पारायण करायचं आहे आणि महिलांनी साडी घालून केलं तर चांगलंच आहे. तुम्ही ड्रेस घालत असाल तर तेही घालू शकता. फक्त तुम्हाला काळ्या कलरची वस्त्र परिधान करून हे पारायण करायचं नाहीये. तुम्ही डोक्यावरती ओढणी घ्या आणि त्यानंतर तुम्ही भस्म वगैरे तुमच्या कपाळी लावून मग पारायणाला सुरुवात करायची आहे. जेव्हा आपण पारायण करत असू तेव्हा आपली केस जे आहेत ते मोकळे सोडायचे आहेत. त्या पुरुष असतील त्यांच्या खिशामध्ये जर पाकिट असेल तर ते काढून ठेवायचं आहे. चामड्याच्या काही वस्तू जर तुम्ही परिधान केलेल्या असतील तर त्या काढून ठेवायच्या आहेत. आता नवनाथ पारायण करायचं म्हटलं की नियमांचं पालन तर करावंच लागतं आणि या नियमांना घाबरूनच निम्मी लोकं हे पारायण करण्याला टाळतात. पण कसलंही घाबरून न जाता तुम्हाला हे पारायण करायचं आहे. नियम काय आहेत? एकतर मांसाहार कडकडीत वर्ज्य, जो की आपण श्रावण महिन्यामध्ये करतही नाही. दुसरी गोष्ट, तुम्हाला नवनाथाच्या नऊ दिवसांमध्ये ब्रह्मचार्याचं पालन करायचं आहे. तिसरी गोष्ट, तुम्हाला परान्न खायचं नाहीये आणि जर खाण्याची वेळ आली तर तीन वेळेला गायत्री मंत्र म्हणायचा आहे. कांदा लसूण पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. कांदा लसूण टाकलेले पदार्थ तुम्हाला खायचे नाहीये. तुम्हाला अगदी सात्विक भोजन ग्रहण करायचं आहे, तामसिक भोजन तुम्हाला ग्रहण करायचं नाही. तुम्ही सगळं खाऊ शकता, फक्त त्याच्यामध्ये कांदा आणि लसूण टाकू नका, बाकी तुम्ही सगळं खाऊ शकता. बघा, नियम खूप आहेत नवनाथमध्ये, तुम्ही ह्याच भाज्या खा, तुम्ही त्याच भाज्या खा, पण मला असं वाटतं की हे खाण्यापेक्षा आणि या गोष्टींकडे लक्ष देण्यापेक्षा तुम्ही सेवेकडे लक्ष द्या. तुम्ही मनापासून श्रद्धेने सेवा करा. तुम्ही सगळं खा, फक्त त्याच्यामध्ये कांदा लसूण तुम्ही खाऊ नका, मांसाहार तुम्ही खाऊ नका,
त्याचप्रमाणे जर ज्या गोष्टी खाल्ल्याने किंवा जे पदार्थ खाल्ल्याने तुम्हाला ढेकर येत असतील, झोप येत असेल, असे पदार्थ तुम्ही खाण्याचे टाळा. बाकी तुम्ही सगळं खाऊ शकता. नवनाथ पारायण हे कधी वाचावं? तर नवनाथ पारायण हे सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्ही कधीही वाचू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबारा ही दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. या वेळेमध्ये नवनाथ पारायण करू नका, इतर वेळी तुम्ही करू शकता. नवनाथ पारायण हे जर तुम्ही पहिल्या दिवशी सकाळी वाचणार असाल तर नऊ दिवस तुम्ही सकाळीच वाचा. म्हणजे तुम्ही टाईम जो आहे ना, वेळेचं बंधन तुम्ही ठेवा. सकाळी तर सकाळी, संध्याकाळी तर संध्याकाळी, दुपारी तर दुपारी, एकच टाईम फिक्स करा. आज सकाळी, उद्या दुपारी, परवा संध्याकाळी असं करू नका. नवनाथ पारायण जेव्हा आपल्या घरामध्ये चालू असतं ना, तेव्हा आपल्या घरामध्ये सतत स्वच्छता ठेवायची आहे. घरामध्ये सतत गोमूत्र शिंपडायचं आहे. तुम्ही सकाळ संध्याकाळ गोमूत्र शिंपडा. नव नऊ दिवसाचं करणार असाल तर नवव्या दिवशी राहिलेले ग्रंथातील अध्याय पठण करून घ्यायचं आहेत, किंवा सात दिवसाचं केलं तर सातव्या दिवशी, म्हणजे ज्या दिवशी तुमचा ग्रंथ पूर्ण वाचून होईल त्या दिवशी तुम्हाला पारायण करायचं आहे. नऊ दिवसाचं असेल तर नवव्या दिवशी तुम्हाला पारायणाचं उद्यापन करायचं आहे. उद्यापन कसं करायचं आहे, तुम्ही तुमच्या यथाशक्ती भोजन तयार करायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही चपाती, भाजी, भात, वरण, घेवड्याच्या शेंगांची भाजी तुम्हाला आवर्जून करायची आहे, कारण ही नवनाथ महाराजांना अतिशय प्रिय भाजी आहे, दत्त महाराजांना अतिशय प्रिय भाजी आहे. महत्त्वाचं म्हणजे उडदाचे वडे सुद्धा तुम्हाला बनवायचे आहेत, कारण तेही नवनाथ महाराजांना अतिशय प्रिय आहेत. त्यानंतर तुम्ही तुमच्या यथाशक्ती नऊ मुलांना जेवायला घालायचं आहे. जर समजा तुम्हाला नाही नऊ मुलं मिळाली, एक दोन मिळाली तर तुम्ही त्यांना घाला. बाकीची नऊ मुलांच्या नावाने तुम्ही ताटं करून ठेवा, नमस्कार करा आणि त्यानंतर हे जे नऊ ताटं आहे ते तुम्ही गाईला खायला घालू शकता. अशा प्रकारे उद्यापन करा. शक्यतो आपल्या आजूबाजूला नऊ मुलं मिळतातच, तर नऊ मुलांना तुम्ही खायला, जेवण करायला बोलवायचं आहे. हे सगळं बनवलेलं जेवण त्यांना तुम्हाला वाढायचं आहे, त्यांचं आदरातिथ्य करायचं आहे, त्यांना गंध लावा, त्यांना तुम्ही तुमच्या यथाशक्ती दक्षिणा देऊ शकता, म्हणजे तुम्ही दहा रुपये प्रत्येकाला देऊ शकता. अशा पद्धतीने तुम्हाला या नवनाथ ग्रंथाचं उद्यापन करायचं आहे. नवनाथ महाराजांना सर्वात आधी नवनाथ ग्रंथाला तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. गौमाता तुमच्या घरी असेल, आजूबाजूला असेल तर गौमातेला तुम्ही नैवेद्य दाखवा. त्याच त्यानंतर नऊ मुलांना तुम्हाला जेवायला घालायचं आहे. तुमच्या यथाशक्ती तुम्हाला थोडीशी शिधा द्यायची आहे. मग तुम्ही एखाद्या गरजू व्यक्तीला द्या की खरंच त्याला गरज आहे अशा व्यक्तीला तुम्ही देऊ शकता, किंवा ब्राह्मणांना तुम्ही नेऊन देऊ शकता. त्याच्यामध्ये तुम्ही तांदूळ द्या, गहू द्या, काही वस्त्र द्यायचे असतील तर ती द्या, फळे द्या, म्हणजे तुमच्या यथाशक्ती तुम्ही काहीही देऊ शकता. सगळंच देण्याची गरज आहे असंही काही नाही, तुम्ही फक्त तांदूळ आणि गहू दिले तरी सुद्धा चालेल.
नवनाथ पारायण चालू असताना नऊ दिवस तुम्हाला खाली चटई, सतरंजी किंवा ब्लँकेट घेऊन त्यावरती झोपायचं आहे. जर तुम्हाला काही मेडिकल इमर्जन्सीमुळे खाली झोपता येत नसेल तर तुम्ही बेडवरची गादी काढा, त्यावरती सतरंजी, चटई असं टाकून त्यावरती झोपू शकता.
तर होपसो तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळाली असतील. नवनाथ ग्रंथाचं पारायण नक्की करा.
तुमच्या कुठल्याही इच्छापूर्तीसाठी तुम्ही नवनाथ ग्रंथाचं पारायण करा. संकट असतील तर ती सुद्धा दूर होतील, कारण नवनाथ ग्रंथ हा अतिशय दिव्य ग्रंथ आहे आणि याचे अनेकांना दिव्य असे अनुभवही आलेले आहेत. तर या श्रावण महिन्यामध्ये नवनाथ ग्रंथाचं एक तरी नऊ दिवसीय पारायण प्रत्येकाने करावं अशी माझी कळकळीची विनंती आहे आणि नवनाथ महाराजांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यावा. नवनाथ ग्रंथामध्ये जे अध्याय आहेत ना, प्रत्येक अध्यायाची विशेष महती आहे. प्रत्येक अध्यायानुसार तुम्हाला त्याचं पुण्यफळ प्राप्त होणार आहे, त्याचा आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहे. आणि बघा, एकाच ग्रंथामध्ये जर एवढे अध्याय आहेत तर प्रत्येक अध्यायाची विशेष महती, विशेष आशीर्वाद जर तुम्हाला प्राप्त करून घ्यायचा असेल ना, तर नक्की नवनाथ ग्रंथाचं पारायण करा. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.